भारतीय महिला संघाने रचला इतिहास. विश्वचषक विजय. भारतीय महिला क्रिकेट संघाने नुकताच रविवार सोमवार वनडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. अंतिम सामन्यात त्यांनी दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव केला. स्टार परफॉर्मर. भारताच्या या विजयात शफाली वर्मा सामनावीर आणि दीप्ती शर्मा मालिकावीर यांचा मोलाचा वाटा होता. कर्णधार हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने पहिल्यांदाच हा किताब जिंकला आहे. बक्षिसांची बरसात. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल बीसीसीआयने महिला संघासाठी इंडियन रुपी एक्कावन्न कोटींचे रोख बक्षीस जाहीर केले आहे. जेमिमा रॉड्रिग्सची वादळी खेळी. ऐतिहासिक शतक. विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत भारताच्या जेमिमा रॉड्रिग्सने ऑस्ट्रेलियाविरुद्ध नाबाद एकशे सत्तावीस धावांची अविस्मरणीय खेळी केली. विक्रमी पाठलाग. तिच्या याच खेळीमुळे भारताने तीनशे एकोणचाळीस धावांचा वर्ल्ड रेकॉर्ड असलेला यशस्वी पाठलाग करून अंतिम फेरीत प्रवेश केला. विजयानंतर जेमिमा मैदानावर भावूक झाली होती. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी वीस मालिकेचा थरार. मालिका बरोबरीत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील टी वीस मालिका आता एक ते एक अशी बरोबरीत आहे. सध्याच्या सामन्याचा उल्लेख करा वजा उदा. वॉशिंग्टन सुंदरच्या दमदार बॅटिंगमुळे भारताने विजय मिळवला. क्रिकेटच्या अशाच ताज्या आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा Lok Samachar चोवीस तास. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.